Palghar-Wada Bhiwandi रोडवरची वाहतूक सध्या ठप्प आहे. पर्यायी तयार करण्यात आलेला देहजी नदीवरचा पूल पाण्याखाली गेलाय आणि पुलाचं काम सुरू असल्यामुळे पर्यायी रस्ता तयार करण्यात आलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय पालघर जिल्ह्यातून. पालघरमध्ये पावसाचा मोठा जोर दिसतोय. इकडे वाडा भिवंडी रोडवरच्या वाहतूक आता ठप्प झाल्याचं कळतंय आणि पर्यायी तयार करण्यात आलेला देहजी नदीवरचा पूल आता पाण्याखाली गेलेला आहे. हर्षद पाटील आमचे प्रतिनिधी या संपूर्ण घडामोडींवर लक्ष ठेवूनच जाऊया थेट पालघरमधल्या माहितीसाठी हर्षदकडे. हर्षद, काय नेमके तपशील मिळतात? वाडा भिवंडी रोडवर वाहतूक ठप्प झाल्याचं कळतंय, पूल संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं हे दृश्यांमध्ये दिसतंय.
नक्कीच मनोर वाडा भिवंडी जो रोड आहे त्याच्यावर देहज नदीवरचं जे पूल नादुरुस्त झालं होतं आणि ते पूल गेल्या 2 ते 3 महिन्यापासून पुलाचं काम चालू आहे. ते पूल अजून पूर्ण झालेलं नाही. मात्र वाहतुकीसाठी जे पर्यायी पूल तयार केलेलं होतं ते पूल आहे ते पूल पाण्याखाली गेलेलं आहे. कारण देहर्ज पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे देहर्ज नदीला पूर आला आणि त्याच्यामुळे मनोर वाडा ही जी वाहतूक आहे ती मात्र पूर्णपणे ठप्प झालेली आहे. आणि पावसाचा जोर कायम असल्यामुळे असाच पाऊस सुरू राहिला तर आज दिवसभर ही वाहतूक ठप्प राहण्याची शक्यता वर्तवली जाते. पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस रात्रीपासून बरसतोय. आताही पश्चिम किनारपट्टीवर काही भागात पावसाचा जोर कमी झाला असला तरी ग्रामीण पूर्व भागामध्ये पाऊस जोरदार बरसतोय आणि एकूणच पालघरमध्ये सध्या पावसाचा जो जोर आहे तो कायम आहे.
ठीक हर्षद, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि वेळोवेळी आपल्याकडून पालघरमधली पावसाची परिस्थिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. हर्षद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 taas.